पुन्हा एकदा आपण नवीन ब्लॉगमध्ये आलेलो आहे. कुसुम यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आपण चाललेलो आहे मुंबईला, काय कारणास्तव चाललेलो आहे, कशासाठी चाललो आहे, काय चाललेलो आहे आम्ही तुम्हाला दाखवू. आता आपण रस घेऊन झालेलो आहे मस्तपैकी.
या रस प्यायला गाईज, रस पे म्हणलं माय या सगळ्यांनी.
अरे ती माशी गेली म्हणून नखरे करते, मला माहिती आहे.
माशी नको.
आहे हो माहिती.
नको परत एक ग्लास रस प्यायला या. बघू शकता गाईज, आम्ही बसलोय ट्रेन मध्ये, आता जाऊया, निघालो आहे आता. बघा राकेशजी पण बसले तिकडे आणि आम्ही दोघं इकडे. चला भेटूया डोंबिवली स्टेशनला. तर बघू शकता गाईज, आम्ही डोंबिवली स्टेशनला आलो आहोत.
शेरूला आपण शेरूला आपण बिस्किट दिलेलं, तो परत येईल, तो परत येईल शेरू, ठीक आहे.
गेलो होतो माझ्या सासरी, सासू सासऱ्यांना भेटायला. थोडासा रेस्ट केला तिथं आणि आता निघालोय.
मग आपण त्यांच्या ट्रेनने जाऊया ना, तो लवकर पोहोचेल आणि शेरू पण लवकर येईल.
चल बघू शकता आपण कुठं जाणार आहोत आता.
दादा आम्ही का सेफ्टी
कुठं जायचंय हो आता? चला काय C S T C S T ला जाव जायचं आहे.
Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Chhatrapati Shivaji Maharaj terminus.
आणि मग आणि पप्पा ते शेरूला आपण प्रॉमिस केलेलं ना त्या आम्ही
गर्दी बघा स्टेशनला. हे बघा दोघं जण कसे चालतात. चला भेटूया सी एस टी स्टेशनला डायरेक्ट.
किती काला
बोला,
आणि आलेलो आहे आम्ही C S T station, Chhatrapati Shivaji Maharaj terminus. आणि आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय, काय चाललोय, चला पुढे दाखवतो.
बघू शकतात मागे.
आणि कशासाठी आलोय.
हम्म बॅक साईडला काय? बॅक साईडला काय?
बॅक साईडला ते बी एम सीची बिल्डिंग आहे, त्याचा लुक आहे ते.
हे बघा, बघू शकता.
आणि हे बघा, हे पूर्ण मच्छी मार्केट आहे, बघू शकता काही.
हे बघा, वाव,
हे तुम्हाला वाटतं काय आहे, पण हे मच्छी मार्केटची बिल्डिंग आहे पूर्ण.
ही का ही मच्छी मार्केटची बिल्डिंग आहे एवढी मोठी.
हा हो, एवढी मोठी आहे.
ओ my God. तर बघू शकता स्टेशनच्या वरतून किती भारी लुक दिसतोय गाईज. तर चला आपण कुठं जायचं ते पण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणारच. चला सोनू चल.
चला तर काय
तर बघा गाईस, हे सी एस टी स्टेशन आहे पूर्ण, बघू शकता. बघा
हो,
बघा बघू शकता.
मोबाईल
ते पडलं ना ट्रेन घेऊन जाईल मग.
बघा पूर्ण बावीस नंबर पर्यंत आहे प्लॅटफॉर्म. हे बघा, हे लोकलचे आहे आणि मेलचे त्या साईडला आहे.
इकडे दाखवा. आपण याच्यात आहे ना, हे बघा ही जी जाडी ना त्याच्यामधून आपण आहे ना कॅमेरा घेऊन जाऊ. हे बघा guys, look at this looks.
C S T station. Oil काय भारी आहे बघा, भारी आहे ना.
हा
असा लुक कोणीच घेतला नसणार इथून. आणि ब्रिज खूप हलतोय गाईज, कारण ना खूपच अशी धावपळ चालते माणसांची. हे बघा किडू किडू दिसतात लोक. हा हे बघा पूर्ण असे लोक जातात ना, नुसतं ब्रिज हलतो, भीती वाटते. चला ब्रिजच्या खाली जाणार आहोत आता आम्ही. बघू शकता गाईज आम्ही इथून चालत जातोय.
या
किती वेळ राखू?
आता पाच मिनिटात येईल.
तर बघा पाच मिनिटं ऑलरेडी झाले आहे. बघू पाच मिनिटात येतं का दहा मिनिटात येतं गाईज, बघूया. आणि आता डायरेक्ट मार्केटलाच मी दाखवणार आहे शूट. सारखं सारखं गर्दीमध्ये घेऊ नाही शकत मोबाईल शूट काढण्यासाठी. तर चला बघू शकता आपण. बघू शकता गाईज आम्ही मस्त आलोय शॉपमध्ये खेळणीच्या.
दोन मोठं नाही आहे ना?
हे बघा गाईज आता सोनूला आहे ना घाबरवते मी आणि बॅक साईडने दाखवते तुम्हाला. सोनू
ठीक आहे.
बू बू काय आहे ते सांग मला.
गाड्या बिड्या आहेत का? हा तोडून टाकेल सगळ्या गाड्या.
हा ड्रॅगन ढिचिक ढिचिक ढिचूक. ए नको रे बाबा. हे बघ काय भारी भारी खेळणी. हे बघ वाव लई भारी. सोनू तुला काय पाहिजे? तू काय घ्यायला आलाय पण?
पण इथे सगळे लहान लहान खेळ नाही का?
एरोप्लेन बघ रे, एरोप्लेन. झुप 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 झुप. हो माय गॉड, हे बघा एरोप्लेन राखीजी किती मोठा आहे.
फायटर एरोप्लेन फायटर वजनदार आहे
है ना, मग तेच तर म्हणते. हे बघा सगळे एरोप्लेन आहे इथं. हे का हा सोना? हा हे का, हे काय
असं तो नाही म्हणतो.
यो आणि तो आहे.
हे काय? बुलेट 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 आहे काही का? बघू शकता गाईस खूप गर्दी आहे. जे पाहिजे ते भेटत नाहीये. सोनासाठी गेम पाहिजे होता, व्हिडिओ गेम, पण नाही भेटत आहे. खूप गर्दी आहे. मी घेतलाय गॉगल, कसा वाटतंय नक्कीच सांगा कमेंट करून. हे बघा मी लावते. तर बघू शकता गाईज माझा गॉगल कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा गाईज. आणि हे बघा सी एस टीला मार्केट आहे हे पूर्ण, खूप गर्दी आहे. चला फायनली भेटला तेव्हाच भेटूया आपण आता. हे बघा गाईज पाठीमागचं लुक बघा हॉटेलचं. राखीजी काय हो, काय झालं? संकट मध्ये आले का हॉटेलमध्ये आले?
हॉटेल सदानंद आणि जे जे आनंद बाबा आनंद याच्यामध्ये आलेलं आहे.
हा
हॉटेल सदानंद आणि जे
हा?
त्याच्यात आलेला आहे आणि आता आपण फक्त चहा पित आहे
हॉटेलमध्ये खूप बाग आहे म्हणून.
आणि नंतर आपण बाहेर गेल्यावर सांगू काय आहे ते.
हा,
आणि दुसऱ्या हॉटेलमध्ये जाऊ. तर काय तुम्हाला कसं वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा.
जेवायला का? हे बघा गाईज, हाय फाय जेवढं हॉटेल आहे तर मग कसं नाही.
आता चहा जाणेल काय?
हे बघा गाईज, आणि हा आमचा सोनू बघा, सोनू नुसता मेनूवर मेनू सांगतोय त्याच्या पप्पाला.
सोनूनी चष्मा तोडलेला आहे आणि आणि सोनूला गेम पण घ्यायचा आहे.
सोनूनी चष्मा तोडला आणि माझा चष्मा आता.
सोनूचे गेम भरपूर महाग आहे, अडीचशे तीनशे आणि पाचशे नाही दोन हजार किती. त्याला बोललो तेराशेला दे मी घेतो, नाही म्हणतो बावीसशे म्हणतो.
एक लाख हजार हजार लाख हजार लाख हजार लाख तर
हो बावीसशे दे तो बावीसशे. अजून बघायला लागेल बाई तीन चार दुकानाला. तुला काय घेणार का?
चाय घेतलाय गाईज.
अंबरनाथून खास आलेलो चाय प्यायला. पन्नास रुपयाची चाय आहे, कशाला सोडायची? आपली बाहेर कटिंग दहा रुपयाला येते,
इकडे बघा. हा ना,
दहा रुपयाला येते, पन्नास रुपयाची सृष्टीला.
हे बघा, एक चाय मध्ये दोन कप केलाय गाईज. हे बघा, चला मी पण पिऊन घेते चाय.
आणि काही आता परत आलेलो आहे दुसऱ्या हॉटेलमध्ये आणि तिथं आता आम्ही एक डिश मागवली होते आणि ती डिश तुम्हाला दाखवणार आहोत. आता काय करणार, तिथे एवढं महाग होतं, पन्नास रुपयाचं चाय मी माझ्या जिंदगीत नाही पिलो.
थायलंडच्या हॉटेलमध्ये जाण्यासारखी फील होती मला तर.
दोन मेन दोन ते भोकवडे ना, भोकवडे ते कितीला? एकशे वीस रुपये. मला तुझ्या तुझ्या तुझ्याच टिंबटिंबामध्ये घालते एकशे वीस रुपये. आमचा सोनू इथं पोटभर तरी काही किमा.
चाय पन्नास रुपयाची, ऐका ना हो, चाय पन्नास रुपयाची पिलो पण तोंड पूर्ण कडू पडलं गाईज.
हा पाण्यावाली चाय दिली, हे असे फसवतात आपल्या गरीबाला.
हा शेवटी ना हे बघा शोप खाल्ली, शोप.
बघा काही मराठी माणसं
हा काय करणार, महागडं हॉटेल होतं, स्वस्त हॉटेलमध्ये आलो आता आम्ही किंवा खायला.
ते स्वस्ताचा प्रश्न नाही, पैसे दिले तर चालतील पण पोट तर भरलं पाहिजे. हा एकशे वीस रुपयाला दोन भोकवडे आईला आमच्या इथं पन्नास रुपयाला किती रुपयाला अन्न देतो?
हो,
पंचवीस रुपये, पोट भरून चटणी सकट
पंचवीस रुपयाला, ती पण टमाट्याची वेगळी चटणी, रेडवाली वेगळी आणि ग्रीनवाली वेगळी.
है ना.
क्या बात आहे, मस्त. काय बाबा, जाऊ द्या, बघूया आता थाली कशी येते काय नाही.
आणि सोनूला अजून गेम घ्यायचा आहे, आपल्याला तर गेम भेटला नाही. गेम खूप महत्त्वाचा आहे गाईस. आम्हाला बाटल्या पण घ्यायच्या आहेत.
आम्ही म्हणजे का
माझी चष्म्याची फ्रेम बी भेटेना झाली मला गाईस.
एवढ्या लांब येऊन
आता पाच वाजले, किती वाजले?
सोनू अजून मेनू मध्ये शोधतोय काय खायचंय काय नाही.
लॅपटॉप चालत
हा लॅपटॉप चालवतोय, डिस्टर्ब नका करू सोनूला.
आणि अशा प्रकारे गाईस आपल्याकडे आलेली तंदुरी रोटी आणि आहे खिमा. हे बघा,
असं करा, थांब रे सोड.
आणि आपण थोडं टेस्ट करून बघूया मस्तपैकी. घी घी. आणि हे बघा, बस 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 ठेव, नंतर खाऊ. आणि सोनू टेस्ट करून दाखवतोय,
हम्म
मस्त आहे. आणि आता भावना करणार आहे. आणि बघ खा लवकर, ते कडक होईल चपाती.
असं करा ना, फ्रंट साईड फ्रंट साईड करा ना. तुमचा हात
आणि बघा भावना खाते आता,
मस्त आहे.
चांगलं आहे. आणि अशा प्रकारे चांगलं आहे, मस्त आहे. तर चला आपण पण टेस्ट करूया. बंद कर. थांबा, त्याची भुर्जी वाटते मला.
खाऊन तर बघ.
एक नंबर
चला पटापट फिनिश करून भेटूया.
मस्त आहे ना आमचं.
ओ my, परत बोला.
आणि हे आलेलं आहे अफगाणी चिकन, बघू शकता. बॉईल अंडा पण आहे मस्त.
आणि चिकन,
आणि बघा सोनू टेस्ट दाखवत आहे आणि मी सर्व करत आहे. हे बघा, आहा
राखू सब करत आहे.
हे बघा चिकन, चिकन बघा चिकन.
आणि हे बघा सोनू खातोय, तेच करतोय.
खा.
फुकू फुकू का बाबा,
आणि आपणही टेस्ट करून दाखवत आहे, सोनूही दाखवत आहे.
थांबा थांबा.
बापरे,
बरं ठीक आहे, चल. कसं झालं हो? चला गाईज, मी पण टेस्ट करून बघते. पीस आहे काय?
बघ
अरे वा, तंदुरी पीस आहे ते तर.
खाऊन तर बघ.
काय बात करता. हे बघा गाईज, तंदुरी पीस आहे, अफगाणी चिकन.
मस्त आहे.
भारी भारी, एक नंबर. चला हे पण फिनिश करतो आपण, भेटूया नंतर. जेवण फिनिश झालंय गाईज, बघू शकता. खूप भूक लागली होती, सकाळच्या नाश्त्यावर आलो होतो आम्ही.
मम्मी ब्लॉग मध्ये दाखवते का ते?
तर आता जेवून परत मार्केट फिरायचं आहे. बघू शकता, दाखवते मी तुम्हाला पण. हे बघा गाईस, पट्टे बघा कसे, बेल्ट बेल्ट हे बघा, डिझायनर बेल्ट आहे बघा. काय डिझाईन राखी ते बेल्टची, ती लागत नसणार का? वो भी यूज करते हैं क्या भैया, वो जो ऊपर वाले बेल्ट है वो?
अब यूज होता है जब भी बिकता है ना.
अरे बापरे, इतना बडा बडा. हे बघा इकडे पण बघा कसे
आणि मम्मी इकडे घे, इकडे इकडे घे, इकडे इकडे वरती घे.
फिल्म मधले बाबू. हे बघा, हा ना तेच बघ ना, ते बघा.
आणि ते येल्लो कलरचं आहे ना ते ब्लॅक, ती एक कार आहे, समजलं का?
हा ते विंचू बघा, विंचू मधला हे बघा विंचू. <laughs> अँटिक आहेत सगळे पट्टे बघा, बघा बघण्यासारखे आहेत. हे बघा कवटी.
टाइम लगेगा, भेज दूंगा.
एक ही रेट आहे क्या?
हाँ एक भाई, हाँ ठीक है ठीक है.
आम्ही घेतलाय व्हिडिओ गेम.
हा तो कसा आहे काय आहे नंतर दाख.
काय?
हा आणि घेतलाय एक पांडा, या पांड्याला हा पांडा घेतलाय.
आणि हा पांढरा घेतलेला आहे पांडीला.
नाही पांड्याला पांडा घेतलाय,
आणि अशा प्रकारे बघा काही पन्नास रुपयाचा पांढरा घेतलेला आहे.
पांड्याला बसवल मी त्याच्यात. पन्नास कुठं ऐंशी ओ my.
का- काका दुकानाचं नाव काय तुमचं? हे करते प्रमोशन करते दुकानाचं क्लासिक दुकान.
बोलो आप क्लासिक दुकान.
आणि कुठलं आहे आपलं प्रॉफिट मार्केट आणि काय आहे रोडचं नाव?
हे बघा
नाही, अब्दुल रहमान स्ट्रीटला क्लासिक दुकान आहे, तिथे या आणि सगळ्या होलसेलमध्ये वस्तू भेटत आहे, तर तुम्ही इथं खरेदी करू शकता.
हा हम्म
आणि काकांचं प्रमोशन करत आहे आणि आपल्यालाही त्यांनी डिस्काउंट दिलेलं आहे, त्यामुळे प्रमोशन करत आहे.
हा बघू शकता, लय मोठं दुकान.
चला तर काही आता डायरेक्ट स्टेशन गाठूया, आपल्याला खूप दूर जायचं आहे.
घरी
तर आता आपण ट्रेन पकडू आणि पांडाला घेऊन जाऊ. आणि हा पांडा बघा खुश झाला आहे. पांडा घेतला घेऊन.
पांड्याने घेतला गेम. <laughs> अंकल भी हसताय बघा. <laughs> चलो जाएंगे अभी घर पे. ये छोटा बॉल है सौ में रुपये <coughs> शंभर. हे बघा गाईज, गौतम बुद्धाची मूर्ती आणि बघा डॉग आहे, डॉग समोर बघा काय भारी लुक दिसतो. ओहो. हे बघा गाईज, सी एस टी स्टेशनला आलोय. इकडून अशी ट्रेन जाते, बघितलं का? हे बघा सी एस टी स्टेशन. आणि हे बघा दोघं बापले का पुढे गेली मला सोडून. हे बघा आली ट्रेन.
चल बे.
काय लुक दिसत ना, व्हीटी स्टेशन अलगच आहे बघा. धावपळ, मुंबईची धावपळ.